चला तर मग सुरुवातीपासून सुरू करूया. रोजचा दिवस जसा चांगला असतो तसाच आजचा पण दिवस चांगला आहे मी म्हणणार नाही. सकाळी पहिला लवकर विद्याला उठवून घेतले आणि वेणी घालून घेतले, कारण मला शायनिंग मारत जायचं होतं 10:30 वाजता कॉलेजला. प्रॅक्टिकल चालू होतं आमचे टॅलीचे. पहिला जे जे इम्पॉर्टंट जे लागणार होतं ते घेतलं. रात्री स्टडीसाठी मटेरियल जे आणलेलं ते परत सॅकमध्ये ठेवलं, कारण लायब्ररीत थोडा त्याच्यात पण अभ्यास करायचा होतं. फुलं तोडून घेतली, दत्ताचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर लायब्ररीत गेल्यावर मी पहिल्यांदा पाण्याची बॉटल भरते. पाण्याची बॉटल भरल्यावर मग मी अभ्यासाला बसते. अभ्यासाला बसताना पहिला माझी रोजची टू do list तयार केली मी. काय म्हणजे मला वाटतं सगळ्यांनीच टू do list तयार करायला हवी. आपण पूर्ण दिवसात काय करणार आहोत, काय नाही, किती आपल्याला कव्हर करायचं आहे, कम्प्लीट व्हायलाच पाहिजे त्या टायमात असं. त्यामुळे आपले ना गोल्स खूप कम्प्लीट होतात. आणि बाकीचं हिस्ट्रीचं थोडं वाचून घेतलं. हिस्ट्रीमध्ये पण माझं मिडिवल आणि मिडिवल एन्शियंटच चालू आहे. त्यानंतर परत आवरले, मग कॉलेजला जायला निघाले, कारण मगाशी पण बोलले मी माझ्या टॅलीचं प्रॅक्टिकल चालू आहे. आयडेंटिटी दाखवल्याशिवाय तो बाबा आत घेतच नाही. त्या सरांनी तर बिना कम्प्युटरचं मला शिकवलं. आता त्यानुसार तुम्ही समजून जावा मी किती छान शिकले. मग आले, जेवले. जेवताना पण काय झालं मला माहित नव्हता तो डबा कोणाचा आहे. मी दुसऱ्यांचा डबा खाल्ला आणि मग लक्षात आलं की मला तो दुसऱ्यांचा डबा आहे. क्लासला जायचं होतं त्यानंतर अकाउंटच्या. तुम्हाला तर माहित आहे अकाउंटला किती आखायला लागते. सरांना सांगतात ते आखून घेतले. परत विद्याला भेटायला गेले. विद्या दिसते ना तिथं. मग जाताना आम्हाला एक हॉस्टेल दिसलं, ते फडीक वसतिगृह होतं. आम्हाला जायचं होतं नवतरंग अण्णा शॉपिंग. तिथं काही सुद्धा मिळालं नाही. आणि मी जिथं कुठं जाते तिथं माझ्यासंगत कांड तर होतातच, तसंच कांड झालं. त्यानंतर आम्ही गणेश नाश्ता सेंटरमध्ये आलो. खूप भूक लागलेली, विद्या पण जेवली नव्हती. मी खाल्लेले तरी पण आणि खायला बसले. डोसा आणि वडा आम्ही मागवलेला, तो खाल्लो. आणि त्यांनी आम्हाला टोकनच दिलं नाही. आम्ही तिथंच बसून सेल्फ सर्व्हिस घेऊन, सेल्फ सर्व्हिस न घेता खाल्लो. त्यानंतर संध्याकाळी कपडे सगळे धुतलेले दाखवलेले, आता सगळे घडी घातलेले दाखवते. अक्षरशः खूप गबाळा झालेला रूम मध्ये, माझा तर खूपच झालता, बघू शकता. आता ह्यानंतरची दुसरी क्लिप बघा किती स्वच्छ केले मी. असं स्वच्छ केले, नंतर आम्ही जेवलो, अभ्यास करून झोपू गेलो. Thank you.